बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहरामध्ये गेली काही दिवसांपासून दोन गटांमध्ये धुसफूस सुरू असल्यानं शहरातील वातावरण गढूळ बनत चाललंय. या पार्श्वभूमीवर संगमनेर शहर पोलिसांनी अवैध धंद्यांवरती कडक कारवाईला सुरुवात केली आहे. शहरामध्ये विनापरवाना रिक्षांचा सुळसुळाट झालाय. यावर कारवाई करण्याची मागणी केली गेली होती. तर शहर पोलिसांनी शहरामध्ये दहा ते बारा रिक्षांवरती कारवाई केली आहे. शहरातील अनेक रिक्षा ह्या विनापरवाना फिरतात. त्यातच या रिक्षाचालकांकडे कोणतेही कागदपत्र नाहीत. रिक्षामध्ये पाचपेक्षा अधिक व्यक्ती बसून धोकादायक प्रवास सुरू आहे. यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी वाहतूक पोलिसांना कारवाईच्या सूचना केल्या होत्या. शहरामध्ये ठिकठिकाणी रिक्षांची तपासणी सुरू आहे. या कारवाईचा धसका अनेक रिक्षा चालकांनी घेतलाय. त्यामुळे अनेक रिक्षा चालकांनी घरीच बसणं पसंत केलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.